हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मक्याचा चिवडा तयार केलेला आहे तो आज आपण बघणार आहे. त्यासाठी आपण मका चिवडा आहे तो चाळून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी पावशेर मका पोहा घेतलेला आहे. तर आपल्याला मक्याचा पोहा आहे तो आपल्याला पहिल्यांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण तेल चांगले कडकडीत गरम केलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण थोडा थोडा मक्याचा पोहा घालून तळून घेणार आहे. सर्व मका पोहा आपण गरम तेलामध्ये अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे. एक मोठी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. गरम तेलामध्ये शेंगदाणेही आपण चांगले तळून घेणार आहे. तर या तेलामध्ये आपण पहिल्यांदा शेव तळून घेतलेली, त्याच तेलामध्ये आपण मक्याचा पोहा आणि शेंगदाणेही तळून घेत आहे. तर शेंगदाणे असे छानपैकी तळून झाल्यानंतर आपण शेंगदाणे काढून घेणार आहे. याच तेलामध्ये आपण भाजकी डाळ तळून घेत आहे. तर या ठिकाणी एक मोठी वाटी भाजकी डाळ आपण घेतलेली आहे, तीही आपण तेलामध्ये तळून घेणार आहे. तर भाजकी डाळ तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर आपण तळून घेतलेली भाजकी डाळ काढून घेत आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने तेही आपण गरम तेलामध्ये तळून घेणार आहे. तर खोबरे जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे मी थोडेसेच खोबरे या ठिकाणी घेतलेले आहे. खोबरे पण आपण गरम तेलामध्ये चांगले तळून घेणार आहे. खोबरे तळून झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहे. आता या गरम केलेल्या तेलामध्ये आपण काजू आणि मनुके तळून घेत आहे. गरम तेलामध्ये आपण कढीपत्ता पण तळून घेणार आहे. कढीपत्त्याच्या दोन तीन काड्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता पण आपण गरम तेलामध्ये कडकडीत तळून घेणार आहे आणि तळून झाल्यानंतर आपण काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण मक्याच्या चिवड्यामध्ये लागणारे साहित्य आहे ते सर्व तळून घेतलेले आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण मक्याचा पोहा तळून घेतलेला आहे, शेंगदाणे, भाजकी डाळ, खोबरे, कढीपत्ता आणि काजू आणि मनुके तळून घेतलेले आहेत. ते सर्व आपण आता एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकत आहे. एक ते दीड चमचा आपण यामध्ये मिरची पावडर टाकत आहे. आमचूर पावडर यामध्ये आपण एक चमचा टाकत आहे आणि दोन चमचे आपण यामध्ये पिठी साखर टाकत आहे.
हे सर्व मसाले आपल्याला चांगले चिवड्याला एकत्र लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण मोठी परातीमध्ये सर्व चिवडा काढून घेत आहे आणि हा सर्व चिवडा आपल्याला दोन्ही हाताने चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले चिवड्याला चांगले एकत्र लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला मक्याचा चिवडा आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि अतिशय चविष्ट चिवडा हा तयार झालेला आहे. तर आपण तळून घेतलेली खमंग लसूण शेव आहे तीही आपण यामध्ये थोडी घालत आहे आणि सर्व चिवडा आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने खमंग चवदार असा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.